Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
चिकोडी या शहरी असणाऱ्या मराठा समाज सेवा संघ होसपेट गल्ली यांचा 11,000 रुपयांचा महिला समृद्धी लक्ष्मी योजनेचा अनोखा सेवाभावी उपक्रम. चिकोडी शहरातील मराठा समाज सेवा संघ होसपेट गल्ली या सेवाभावी संस्थेची स्थापना 2023 या साली चिकोडी येथील होसपेट गल्लीत करण्यात आली. तेव्हापासून या संस्थेने समाजातील सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक कार्यक्रमासह समाजातील सर्व उपेक्षित घटकांना व महिला सबलीकरणासाठी अनेक स्तुत्य उपक्रम राबवले. त्यापैकी समाजातील नवविवाहित नववधूला 11,000 रुपये देऊन महिला समृद्धी लक्ष्मी योजना या मंडळामार्फत राबवली जात आहे. आतापर्यंत चिकोडी शहर परिसरातील 11 नवविवाहित नववधूंना या योजनेचा लाभ मिळाला आहे. संजय धोंडीबा शिंदे यांच्या कन्येचा अक्षता हिचा नुकताच विवाह झाला. त्या प्रसंगी या मंडळाने 11,000 रुपये देऊन महिला समृद्धी लक्ष्मी योजनेत सामावून घेऊन महिला सबलीकरणाला गती देण्याचा प्रयत्न केला. मराठा समाज सेवा संघ होसपेट गल्ली चिकोडी येथील या सेवाभावी संस्थेचे माननीय अध्यक्ष व संघटनेचे आधारस्तंभ श्री अनिल अण्णा माने व श्री नंदराजे निंबाळकर यांच्या सेवाभावी वृत्तीतून हा उपक्रम मोठ्या जोमाने राबवला जात आहे. समाजातील कुटुंबांना विवाहप्रसंगी आर्थिक विवंचना होऊ नये यासाठी या योजनेतून समाजातील प्रत्येक नववधूला 11,000 रुपये याप्रमाणे ही योजना राबवली जात आहे. या अनोख्या व महिला सबलीकरणाच्या योजनेचं सर्व समाजातून स्वागत केलं जात आहे. या सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष श्री अनिल अण्णा माने, श्री नंदराजे निंबाळकर, कार्यकर्ते विनोद माने, महादेव भोपळे, गजू पवार, संजू शिंदे, प्रकाशराव घोरपडे, अनिल लकडे, अनिल नेचकर, विजय जाधव, किरण घाटगे, पिंटू यादव, कुणाल शिंदे, नारायण लकडे, अरुण लकडे, अजय पटवेगार, शंकर चव्हाण, प्रदीप जोंधळे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी या योजनेसाठी परिश्रम घेतले असून या सर्व कार्यकर्त्यांचे व मंडळाच्या अध्यक्षांचे सर्वत्र कौतुक केलं जात आहे. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.